हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे तुमची फेवरेट जोडीचा व्हिडिओ, म्हणजेच पल्लवी आणि शांतनूचा रोमॅन्टिक असा सीनचा व्हिडिओ मी पुढे ॲड करते आहे. नक्की पहा, पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. भेटूया व्हिडिओमध्ये.
तड़पाए मुझे तेरी सभी बातें, एक बार दीवाने, झूठा ही सही प्यार तो कर. मैं भूली नहीं हंसी मुलाकातें, बेचैन करके मुझको मुझसे यूं ना.
कसा वाटला व्हिडिओ? आवडला का? अशाच शानवीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. स्टे ट्यून, कुठेही जाऊ नका. आपल्या चॅनलला खूप खूप सारं ढिगभर प्रेम द्या. असाच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या आपल्या चॅनलवरती. Thank you so much for support. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ.